नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या मालवणी भाषेत एक म्हण आहे, व्हाळातून गेलेला करवंटीतून नाही मिळताला. म्हणजे जी इज्जत अब्रू ही गेलेली आहे ती परत मिळवण्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न करा, ती मिळतेच असं नाही किंवा ती मिळायला फार कालावधी लागतो. आज मराठा आरक्षणासाठी सातत्याने आंदोलन करणारे जरांगे पाटील यांचीही तीच परिस्थिती झालेली. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन केलं, या आंदोलनाला पैसा कोणाचा, इथपासून तर जरांगेंची स्क्रिप्ट कोणाची याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आणि मग मित्रांनो, हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी आहे की नाही असाच मुख्य प्रश्न होता. कारण या आंदोलनाच्या माध्यमातून राजकारणच जास्त झालं आणि तेही देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करणारं राजकारण झालं. उपमुख्यमंत्री पद हे संविधानात्मक नाहीये, पण मुख्यमंत्र्यांना टार्गेट करायचं सोडून किंवा मुख्यमंत्री या आरक्षणातला केंद्रबिंदू असतानाही जरांगे मात्र एकसारखे देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करत होते. आणि तेव्हाच या आंदोलनाचा हेतू लक्षात आला. आंदोलनात मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला, आमदारांची घरं जाळली, एसटी बसेसचं नुकसान झालं, गाड्यांचं नुकसान झालं. एकंदरीत हे आंदोलन अराजक माजवण्यासाठीच होतं हे आता जवळजवळ उघडकीस आलं. त्यातही जरांगे यांचे एकेकाळचे सहकारी त्यांनीही जरांगे यांनी हे आंदोलन कोणाच्या इशाऱ्याने केलंय किंवा जरांगे यांना कोणाचा पाठिंबा आहे हेही सांगून टाकलं. अशा पद्धतीने मराठा आरक्षण म्हणजे जरांगे यांचं मराठा आरक्षण आंदोलन हे नेमकं कशासाठी आहे हे सगळं उघडकीस आल्यानंतर मित्रांनो, जरांगे यांच्यावरचा मराठा तरुणांचा विश्वासही उडाला. आज त्यांच्याकडे जे मराठा तरुण आहेत ते अशाच प्रकारे गाफील राहिलेले आहेत. हळूहळू त्यांनाही सत्य बाजू कळणार आणि मग ते मात्र त्यातून होरपळून निघणार आहे. आणि हा धोक्याचा इशारा मी वारंवार देत होतो. मंडळी, कालच हायकोर्टाने राज्य सरकारने दिलेल्या 10% मराठा आरक्षणावर स्थगिती द्यायला नकार दिला. हायकोर्टाने स्थगिती देणार नाही म्हणून सांगितलं आणि राज्य सरकारचा तो मार्ग हा प्रशस्त आणि संविधानात्मक आहे त्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलं गेलं. पण जरांगे मात्र सातत्याने त्याबद्दल ओरडतायत की हे आंदोलन किंवा हे आरक्षण हे कोर्टात टिकणारं नाहीये, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्यांचा विषय मार्गी लावा. आणि आता त्यासाठी जरांगे यांनी एक सभा बीडमध्ये घ्यायचं निश्चित केलेलं आहे. अर्थात जरांगे यांच्या सभेला गर्दी होते, आजूबाजूचे लोक येतात आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होते, कारण ते जे तरुण किंवा त्या सभेला येणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत यांना एक भोळी भाबडी आशा दाखवलेली आहे. पण नेमके जरांगेंनी आजच म्हणजे कालच ही घोषणा का केली सभेची? कारण त्यांना आता कळून चुकलेलं आहे की राज्य सरकारने हे जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते टिकणारं आरक्षण आहे, ते सुप्रीम कोर्टातही टिकू शकते. अशा वेळेस जरांगेंचा मुद्दा हा फोल ठरणार आहे आणि म्हणून लगेच त्यांनी आपली बाजू सावरण्यासाठी या सभेची घोषणा केलेली आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? जरांगे वारंवार राज्य सरकारला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत असतात, पण आरक्षण कुठून आणि कसं टिकणारं मिळेल याकडे त्यांचं फारसं लक्ष नसतं, हे आता हळूहळू उघडकीस आलेलं आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी जरांगे यांच्याबद्दल जे जे गौप्यस्फोट केले आणि त्यामुळे जरांगे यांची प्रतिमा ही डागाळली गेलेली आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि आता ती सावरायची तर मग अशा सभा घेणं हे जरांगेंना कमप्राय्य आहे आणि त्यामुळे ते ह्या सभा घ्यायला लागलेल्या आहेत. पण मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की नदीतून जे पाणी निघून जातं ते करवंटीतून येत नाही आणि आज नेमकी तीच परिस्थिती जरांगे यांची झालेली आहे. जरांगेंना आता आपली प्रतिमा सावरायची आहे आणि त्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त अन्य कोणावर तरी आरोप करणं हे त्यांच्यासाठी कंपल्शन झालेलं आहे. मुद्दा काय आहे? मार्ग काढणं, आरक्षण मिळणं आणि राज्य सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते त्याला स्थगिती द्यायला हायकोर्टाने नकार दिलेला. अशा वेळेस तो मार्ग स्वीकारणं हे आवश्यक होतं, पण जरांगे अजूनही सगळे सोयरे घेऊनच बसलेले आहेत. कारण जर राज्य सरकारचा मार्ग स्वीकारला तर आपलं अस्तित्वच राहणार नाही हे जरांगेंना माहिती आहे आणि म्हणून जरांगे आता आपण कसे महान आहोत या हे दाखवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि हे स्पष्ट आहे. पण मित्रांनो, मुळात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जरांगे यांचं आंदोलन आणि त्यामध्ये शिरलेल्या अपप्रवृत्ती यांना जरांगे रोखू शकलेले नाहीत. मराठा समाजाने काढलेले लाखा लाखाचे मोर्चे आपण बघितले, तिथे कुठेही हिंसाचार झाला नाही. पण मुळात जरांगे यांचं आंदोलन हे आरक्षणासाठी नाहीये आणि त्यामुळे मित्रांनो जरांगे यांचं आंदोलन हे फिसकटलंय, हे कुठेतरी वाहत गेलेलं आहे. आता मी तुम्हाला एक क्लिप दाखवतो मित्रांनो की आतापर्यंत हे काही जे आंदोलनाबाबत झालं त्याचा डाग जरांगे कसा पुसणार हा महत्वाचा प्रश्न.
देवेंद्र फडणवीसला 3 मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू, संपून टाकू अख्खे.
आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूने तो लढत आहे. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना, त्यांनी काय चूक केली?
काही लोक राजकारणात डायरेक्टली नसतील, अप्रत्यक्षपणे सोशल मीडियावर लिहित असतील, पण समाजाच्या बाजूने लिहिलं पण सरकारच्या विरोधात लिहिलं तर मग त्यांच्यावर कारवाई होती. आता ह्याच्यामध्ये गजूभाऊ म्हणून एक व्यक्ती आहे, अमेरिकेत बसलेला आहे, गजाभाऊ.
मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. बामणाला एका दाखी बे मराठा कायची. मी बी मराठ्याचा आहे, तू बी बामणाचा आहे, तू बामणी कामात दाखव.
पण मला manojjarange पाटलांशी काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढले.
अरे बाप साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा?
हे सगळं म्हणजे हे एनसीबी पासून सुरू झालं. एनसीबीच्या जन्मापासून ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात सुरू झाल्या.
आणि मुस्लिम बांधवाला आरक्षण कसं देत नाही तेच बघतो. सरकार कसं आरक्षण देत नाही त्यांना.
मंडळी, आपण ही क्लिप बघितली, छोटीशी क्लिप आहे, मला फेसबुकवर माझ्या आली होती. पण यात चुकीचं असं मला तरी काही वाटत नाही. उलट जरांगेंच्या आंदोलनाचा पर्दाफाश करणारी ही क्लिप आहे आणि ती क्लिप ही व्हायरल होते. मुळात आंदोलन हे राज्य सरकारच्या विरोधात होतं, पण जरांगे यांनी ते आंदोलन फडणवीसांच्या विरोधात केलं आणि आजही ते त्याच मार्गावर आहेत. आणि मग शंका येते की जरांगे यांचे बोलवते धणी कोण? मंडळी, आता माझी तर शंका अशी आहे की जरांगेंचं आंदोलन अधिक तीव्र होत जाणार आहे, कारण काही विशिष्ट पक्षाच्या नेत्यांवर ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत. पवारांचे पुतणे, सॉरी माफ करा, नातू रोहित पवार यांच्यावर ईडीची धाड पडलेली आहे, त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्यात आलेली आहे.
अशा वेळेस हे आंदोलन जरांगे अधिकाधिक तीव्र करणार आणि जरांगे ते आंदोलन तीव्र करत गेले की ते त्यात बसणार, यात तिळमात्रही शंका नाही. असो, आपल्याला काय, आपण फक्त धोका कुठे आहे हे दाखवून देऊ शकतो. त्या धोक्यातून सावध व्हायचं की व्हायचं नाही याचा निर्णय जरांगेंना घ्यायचा आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. नमस्कार.